चार पाच दिवस महत्त्वाचे, महाराष्ट्राला पाऊस झोडपणार. तर कसं असणार आहे मुंबईचे हवामान, कसे आहे महाराष्ट्र राज्याचे संपूर्ण हवामान, आपण या व्हिडिओमध्ये पाहू पाहणार आहोत. तर गेल्या काही दिवसापासून राज्यभरात पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे. रविवारपासून अनेक भागात मुस पावसाच्या मुसळधार सरी कोसळत आहेत. त्यामुळे काही भागात झाडे, वीज कोसळण्याच्या घटना घडत असून नदीला नदी नाल्यांना देखील पूर आले आहेत. यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचे समोर आले आहे. अशातच आता पुढील काही दिवस पावसाची हीच परिस्थिती राहणार असल्याने हवामान विभागाने म्हटले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोकण किनारपट्टीसह पुणे, सांगली, सातारा तसेच मराठवाड्यासह विदर्भातही पावसाचा जोर वाढला आहे. बंगालच्या उपसागरावर असलेल्या चक्राकार वाऱ्यामुळे वाऱ्यांमुळे या भागात कमी दाबाचा पट्टा तयार होत आहे. अरबी समुद्रावरही वाऱ्याचे प्रवाह सक्रिय झाल्यामुळे पुढील पाच दिवस राज्यभरात पावसाचा जोर कायम राहणार आहे. तर पुढील पाच दिवस कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्र व महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र मध्य महाराष्ट्रात पुढील पाच दिवस पाऊस विश्रांती घेणार असल्याचे सांगितले जात आहे.